येत्या संभाव्य नपा निवडणुकीत तिसरी आघाडीची शक्यता, तर नगराध्यक्षासाठी पिंटू कोठारींना जास्त पसंतीची चर्चा, तर काही पक्ष पदाधिकाऱ्यांची एकनिष्ठता हरवल्याचीही चर्चा. याचा फटका पक्षाला सोसण्याची पाळी येण्याची शक्यता. मागील 27/11/2016 निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडली होती. तेव्हाच्या निकालात भाजपा रिपाईच्या महायुतीचे नगरसेवक बहुसंख्येने निवडून आल्याने आणि लोकनिवड प्रक्रियेतून रमण भोळे हे नगराध्यक्ष हे प्रबळ दावेदार होते. या महायुतीच्या विरुद्ध माजी आमदार चौधरीचे काही नगरसेवक निवडून आले होते आणि नगराध्यक्ष पदाचे दावेदार सचिन चौधरी हे होते. तेव्हा सचिन चौधरींचा पराभव झाला होता आणि नपावर भाजपा महायुतीचा झेंडा रोवण्यात आला होता आणि कोठारी हे सक्षम नगराध्यक्ष म्हणून होते, तरी भाजपा व चौधरी बंधूंनीही त्यांना डावलल्याचे चित्र होते आणि तेव्हाची स्थानिक राजकीय परिस्थिती वेगळी होती आणि आताची वेगळी परिस्थिती आहे. तेव्हा खडसेंच्या साथीने आताचे मंत्री संजय सावकारे यांची भक्कम पकड होती आणि काही काळानंतर खडसे हे राकात गेल्याने वेगळेच चित्र निर्माण झाले होते. आणि त्यात चौधरी खडसे एकाच पक्षाचे असले तरी त्यांच्या मत भिन्नताही दिसून आली होती आणि ती आजही कायम आहे. परंतु मंत्री सावकारे यांच्याकडे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी फळी कायम आहे आणि आताचे चित्र म्हणजे महायुती, भाजपा, शिंदे गट, अजित पवार गट अशी असल्याने महायुतीची ताकद वाढलेली आहे. तर दुसरीकडे राज्यात महाविकास आघाडीचे पर्यटन जरी राबवले जात असले तरी महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेस एकला चलोची चर्चा असली तरी वेळेवर सर्व काही निर्भर असणार. आणि त्यातच महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील प्रत्येक घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये एक वाच्यता नसल्याने झालेल्या विधानसभेत चित्र दिसूनच आले आहे. यामुळे नपात शंकाची परिस्थिती असल्याने स्थानिक पातळीवर वरिष्ठ काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले असले तरी भुसावळ नपा निवडणुकीत तिसरी आघाडीची दाट शक्यता ही नाकारता येत नाही. परंतु येत्या निवडणुकीत सामाजिक कार्यात सर्व जाती धर्मातील लोकांना मदतीस धावणारे सेवक म्हणून ओळख निर्माण करणारे, तसेच विरोधी पक्षातील असो की सत्ताधारीतील पदाधिकारी म्हणो की कार्यकर्ता, सर्वांशी आपुलकीचे संबंध असल्याच्या कारणाने त्यांना मोठ्या प्रमाणात पिंटू कोठारी यांच्या नावाची नगराध्यक्षासाठी पसंती असे बोलले तर वावगे का. आणि विशेष 2016च्या पंचवार्षिक निवडणुकी कार्यकाळ संपल्यानंतर बरेच वर्षापासून प्रशासक राज असून जर निवडणुका जाहीर झाल्या तर मतदारांसह उमेदवारांची उत्सुकता शिगेला पोहोचणार हे मात्र नक्की.
यंदा येऊन घातलेल्या भुसावळ नपा निवडणुकीत महायुती म्हणा की महाविकास आघाडी किंवा तिसरी आघाडी ही उमेदवारी देण्यासाठी सर्वांनाच जिकरीचे ठरणार यात शंकाच नसून यामुळेच अनेक इच्छुक उमेदवारांच्या पदरी कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण होऊन स्थानिक पातळीवरही ज्या त्या पक्षांमध्ये नाराजी नाट्य याचे चित्र उमटून येणार हेही तितकं खरं ठरणार. एकीकडे काही पक्षातीलच निष्ठावंत मानणारे पदाधिकारीच पक्षासोबत प्रामाणिक आहेत का याचे पक्षश्रेष्ठींनी मंथन करणे गरजेचे असल्याचे तिन्ही पक्षातील एकनिष्ठांमध्ये चर्चेचा विषय ठरत असताना दुसरीकडे नगरसेवक पदाच्या उमेदवारीने मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्यातून पक्ष बदलीचे संकेतही दिसून येणार. हेही तितके खरं ठरणार आहेत, असे ही निष्ठावंत पदाधिकारी व कार्यकर्ते व जनसामान्यांमध्येही दबक्या आवाजात बोलले जात आहे. असो, वेळ प्रसंगी चित्र स्पष्ट होणारच. लोकसभा तसेच भुसावळ विधानसभा निवडणुकीतील खेळी बघता काही पक्ष पदाधिकाऱ्यांच्या एकनिष्ठता हरवल्याने भुसावळ नपा निवडणुकीतही पक्षाला व पक्षाच्या उमेदवारास फटका बसण्याचे जनसामान्यांतून होत असल्याचे चर्चेतून समजून येत आहे. काही निष्ठावंतांवरच नपा निवडणुकीची मदार असणार असून पक्षश्रेष्ठींनी आता तरी जातीने लक्ष देण्याची गरज असल्याची ही चर्चा ऐकावयास येत आहे.